तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला कोणता अनुभव वगैरे नाही सांगणार, तर महाराज लक्ष्मी रूपात आपल्या घरामध्ये कसा वास करतात किंवा लक्ष्मी अखंड आपल्या घरात कशी निवास करते, का करते आणि आपण त्यासाठी काय केलं पाहिजे याबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर स्वामींच्या लीला अतर्क्य आहेत. अक्कलकोट नगरीत स्वामी महाराज चालता बोलता प्रत्यक्ष कृतीद्वारे असंख्य शिकवण देत, बोध देत, अनेकांच्या मनातील प्रश्न शंकांचे उत्तर स्वामी चालता बोलता देत आणि अचानक स्वामींनी उच्चारलेल्या वाक्यामुळे उपस्थित आश्चर्यचकित होत असत. असेच एकदा दरबारात काही सेवेकरी बसलेले होते. त्यांच्यात काहीतरी चर्चा सुरू होती. एकमेकांमध्ये प्रश्न प्रतिप्रश्न करत चर्चा चांगली रंगत आली होती. स्वामी महाराज येथेच बाजूला बसलेले होते. काय स्वामींच्या मनात आले कुणास ठाऊक. अचानक स्वामींनी त्यांच्याकडे बघितले आणि बोलले, अरे लक्ष्मी माझी सेवा करत असते. स्वामींनी असे बोलताच उपस्थित सर्वांना स्वामींचा संकेत समजला आणि निश्चितच स्वामी महाराज स्तोत्र आहेत, सर्व शक्ती स्वामींच्या सेवेकरी आहेत ही समज सर्वांना भेटली आणि सर्वांनी एक घोषात स्वामी नामाचा जय जयकार केला. तर या व्हिडिओमधून किंवा ह्या सर्व बोल ह्याच्यामधून तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की स्वामींची सेवा म्हणजे स्वामींच्या सेवा मार्गात फक्त श्री स्वामी समर्थ सारामृत आणि श्री स्वामी समर्थ हा जप मंत्र एवढंच नाही, तर दुर्गा सप्तशती पाठ, भागवतची पोथी ज्यामध्ये मोठी पोथी आहे, छोटी पोथी आहे, श्रीपाद श्री वल्लभांची पोथी, गुरुचरित्र पोथी, म्हणजे अशा अनेक अनेक पोथ्या आपल्या श्री स्वामी समर्थ मार्गामध्ये दिलेल्या आहेत. तर त्यातील कोणत्याही पोथीचे आपण वाचन पठण हे आपण संकल्पयुक्त करू शकतो. त्यामुळे स्वामी मार्गामध्ये आल्यानंतर तुम्हाला या सर्व पोथींचा कोणत्या मार्गाने वाचन पठण करायचं, त्याची पद्धत काय आहे, त्याचे नियम काय आहेत, त्याची काय दक्षता घेतली जाते, ते कधी वाचायचे असतात, कोणत्या वारी वाचायचे असतात, त्यापासून लाभ काय होतो, या सर्व गोष्टी तुम्हाला स्वामी सेवा मार्गात आल्यानंतर कळतील. म्हणून मी तुम्हा सर्वांना नेहमी एकच सांगत असते की स्वामींची सेवा करा. एकच उद्देश आहे माझा हे सगळं व्हिडिओ बनवण्यापाठीमागे की तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा करावी. स्वामी हे फक्त सेवेकराला जीवदान देत नाहीत किंवा कोणत्याही संकटात फक्त साथ द्यायला उभं राहत नाहीत, तर ज्यांच्या घरामध्ये पैशाचा इन्कम आहे पण एक लिमिटमध्ये चालू आहे, तुम्हाला त्यापेक्षाही थोडेसे जास्त गरज आहे, तर तेव्हा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवासुद्धा आपल्या स्वामी मार्गामध्ये आहेत. महाराजांची सेवा केल्याने लक्ष्मी स्वतः अखंड घरामध्ये तुमच्या निवास करते. त्यासाठी तुम्हाला स्वामी मार्गात यावं लागेल, स्वामींच्या मठामध्ये जावं लागेल किंवा स्वामी सेवेकरांना भेटावं लागेल. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीच्या सर्व सेवा समजतील व त्या करता येतील. त्यामुळे स्वामींची सेवा केल्यामुळे आपल्या लक्ष्मी घरात अखंड निवास करते, हे काही खोटं नाही. म्हणून तुम्ही स्वामी सेवा मार्गामध्ये प्रवेश करा, म्हणजे तुम्हाला असंख्य सेवा समजतील, ज्या तुम्ही अडथळे आल्यानंतर तुम्ही घरामध्ये करू शकता व अडथळ्यांना निरसन करू शकता व घरामध्ये लक्ष्मीचाही तुमच्या वास होईल. त्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा करत राहा, अशीच मी तुम्हाला नेहमी विनंती करेल. तुम्हा सर्वांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील व अजून बघायची इच्छा असेल तर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज नोटिफिकेशनद्वारा येत राहतील व समजत राहतील. आणि व्हिडिओना लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.